हॅलो फ्रेंड्स, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत Kudle Beachला. होम बीचला जाते वेळेस एक उजवा टर्न तुम्हाला घ्यायचा आहे, तिथून तुम्हाला Kudle Beachचा रस्ता आहे. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात.
बघते थोडं ना.
या बीचवर जाण्यासाठी टू व्हीलरला रस्ता नसल्यामुळे तुम्हाला पार्किंगला गाडी लावावी लागते आणि मग नंतर तुम्हाला चालत चालत एक पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्ही बीचवर पोहोचू शकता.
पण ये, ये, ए, हिला धर, हिला धर, हिला धर, हिला धर, हिला धर.
या बीचचा रस्ता जेव्हा तुम्ही टू व्हीलरने येता तेव्हा खूप तीव्र उतार आहे. सो गाडी जरा सावकाश आणि व्यवस्थित चालवा, जेणेकरून तुमचा कोणत्याही प्रकारचा ॲक्सिडेंट होणार नाही. आणि मग थोड्या वेळ चालल्यानंतर तुम्ही या बीचच्या साईडला पोहोचता.
अशी काही एंट्रन्स आहे, तर साईड साईडनं तुम्हाला भिंतीच्या साईड साईडने यायचं तुम्हाला. या मस्त झाडं.
हा अशा प्रकारचा हा बीच आहे मित्रांनो आणि बीच अगदी क्लीन आहे आणि खूपच सुंदर आहे. दोन डोंगराच्या मध्ये हा बीच आहे आणि आजूबाजूला छोटे छोटे कॅफेज आणि रिसॉर्ट्स पण आहेत, जिथे की तुम्ही क्विक बाईट, स्नॅक्स वगैरे घेऊ शकता.
मावडी, अगं पळ पळ पळ, ये ये माझ्याकडे आला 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 आला. कसं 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 मावडा मावडा मावडा, कुठे कुठे कुठे, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, आला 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 आला. मामा प्लीज.
आणि मग थोड्या वेळ खेळल्यानंतर मला हा कुल्फीवाला दिसला आणि मग मी त्याच्याकडून कुल्फी घेऊन स्वरा आणि स्वराच्या मम्मीला खायला दिली. या कुल्फीची किंमत तीस रुपये होती, जी काही एवढी जास्त नव्हती. सो तुम्ही पण ही कुल्फी नक्कीच ट्राय करू शकता. आमच्या स्वराला पण खूप आवडली ही कुल्फी.
पाणी आलं की वरी घे कुठे.
आणि या बीचवर तुम्हाला फॉरेनर्ससुद्धा पाहायला मिळतील, कारण की हा बीच खूपच शांत आणि क्लीन आहे. आम्हालाही काही फॉरेनर्स पाहायला मिळाली, जी की समुद्राच्या आतमध्ये जाऊन खेळत होती. जर तुम्ही या बीचला व्हिजिट करण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्ही संध्याकाळ होण्या अगोदर या बीचवरून परत गोकर्णाकडे निघा, कारण पार्किंगपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला जो रस्ता आहे तिथे पण कसल्याही प्रकारची लाईट नाही आणि त्याचबरोबर जो बाईकचा रस्ता आहे या बीचला येण्यासाठी तो पण धोकादायक आहे. अतिशय तीव्र उतार आहे आणि कसल्याही प्रकारची लाईटसुद्धा नाही आहे. सो मी रेकमेंड करेल की तुम्ही परत अ, संध्याकाळ होण्या अगोदर, अंधार होण्या अगोदर तुम्ही परत गोकर्णाकडे निघा. आणि तुमच्याकडे एक दुसरा पण ऑप्शन आहे की तुम्ही तुमचा स्टे इथे आजूबाजूला कुडले बीचच्या आजूबाजूला बुक करू शकता. इ- इथे खूप सारे स्टे आहेत, हॉटेल्स आहेत, कॅफेज आहेत. सो इथे तुम्हाला कसलाही प्रॉब्लेम येणार नाही खाण्याचा किंवा राहण्याचा. जर तुम्ही बीच पर्सन असाल तर नक्कीच येथे बाजूला कुठेतरी बीचच्या साईडला तुम्ही स्टे बुक करा आणि पूर्णपणे बीचचा आनंद घ्या. चला तर मग भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आम्ही जाणार आहोत याना केव्जला. आणि तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Amazing!